हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे मंगळवार. टायमिंग तर तुम्ही पाहिलंच, पहाटेचे वाजले आहेत पाच. तर आता इकडे बघा, मिस्टरांचा जो टिफिन होता तो बॅगमधून मी काढून ठेवला, बॉटल, टिफिन आणि बॉटलसुद्धा पाणी निथळून अशी बाजूला ठेवलेली आहे. तर आता इकडे पाणी भरून घेते, तांब्या भरून, आणि पीत बसते जरा वेळ, थोडा वेळ, एक पाच ते दहा मिनटं, पाचच मिनटं मी तर म्हणेन, फक्त पाणी जेवढा वेळ प्यायला लागेल वेळ तेवढाच वेळ बसते. तर त्यानंतर मोबाईल वगैरे असतील ते चार्जिंगला लावले. आणि इकडे बघा आता कपडे, कपड्याचं सांगते ताईंनो, मी हाताने कपडे धुते, त्यामुळे असं रोज मी थोडे थोडे कपडे धुवायला घेते, असं एकदम भरमसाठ असे कपडे मी घेत नाही आहे. आणि जरी मी तेही पाहिलेलं आहे, खूप सारे कपडे एकदम धुवायचे तर त्याने काय होतं आहे, असं आपलं अंगदुखी, कंबरदुखी या गोष्टी म्हणजे जाणवतात किंवा होतात. आणि मग एकच काम केलं तर मग परत दुसरं काम करायला नको वाटतं. त्यामुळे मग मी आता काय ठरवलेलं आहे, रोज दोन ड्रेस एक्स्ट्राचे धुवायचे, एखादी माझी साडी, एखादा ड्रेस, म्हणजे एक्स्ट्रा दोन ते तीन ड्रेस मी धुवत असते आपल्या रेग्युलर कपड्यांबरोबर. तर त्यामुळे काय होतं, आपला कपडे धुण्याचा पण लोड कमी होतो आणि आपल्याला कपडे धुतले म्हणून असा कंटाळाही येत नाही, काय वाटतही नाही आहे. तर अर्धा पाऊण तास, आपला अर्धा तास जर रेग्युलर कपड्याला लागत असेल तर वरचे कपडे जर आपण एक्स्ट्राचे घेतले तर एक तास लागू शकतो. तर बेडशीट वगैरे असतील तर एक तास जातो कपडे धुवायला. तर चला, कपडे मी भिजत ठेवलेले आहेत. याच वेळेला काय करायचं ताईंनो, बाथरूममध्ये एक मोठा टब करायचा, त्याच्यामध्ये निरमाचं पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये कपडे ते भिजत ठेवायचे. म्हणजे काय होतं, आता आपण जे एक्स्ट्राचे कपडे काढलेले आहेत ते सुद्धा भिजतात, त्याचबरोबर वरून जे दुसरे आंघोळ करून जे कोणी येतील ना त्यांना सांगायचं की त्यामध्येच कपडे टाका. म्हणजे काय होतं, आपण इतर सारे कामं करत असतो तोपर्यंत ती कपडे भिजून निघतात आणि ज्यावेळेस सगळ्यांच्या आंघोळ्या होतात त्यावेळेस पटकन जाऊन कपडे असे धुवून यायचं. त्यामुळे काय होतं, कपडेही भिजले जातात आणि भिजले की कपडे व्यवस्थित असे निघतातसुद्धा. नाहीतर काय होतं, सगळ्यांच्या आंघोळ्या व्हायच्या, नंतर त्यानंतर आपण मग जाणार बाथरूममध्ये, कपडे भिजत टाकणार, मग भिज भिजवायचे कधी, वेळ नसतो म्हणून पटकन धुवून घेतो, असं होतं बऱ्याच वेळा. तर तसं न करता आता उठलो आहे ना आपण लवकर, तर त्याच वेळेला एक निरम्याचा टप, अर्धा टप तरी पाणी करून ठेवायचं आणि आता एक्स्ट्राचे कपडे काढलेले आहेत ते पण त्यामध्ये भिजत ठेवायचे आणि वरवर जे आंघोळ्या होतील त्यांना सांगून यायचं की त्यामध्ये कपडे टाका. तर असं ताईनं मी तसंच करते, एक मोठा टप घेऊन त्यामध्ये निर निरम्याचं पाणी करून ठेवत असते. त्यामुळे सुद्धा माझं पटपट काम असे आवरायला लागलेली आहेत. इकडे बघा, बाहेरचा सगळा झाडू मारून घेतलेला आहे. बाहेरचं हे अंगणाची साफसफाई करायचं म्हणलं ना तर एक तास जातो. झाडू मारणे, सगळा कचरा काढणे अर्धा तास आणि प त्यानंतर पाणी वगैरे मारणे तो अर्धा तास. तर आता पाणी फक्त बघा पार्किंगमध्ये अगदीच एक ते दीड बकेट मारला असेल, लगेच पटकन असं बाहेर मारून घेते. पहिल्यांदा स्लो असतं पाणी, तो स्लो पाणीमध्येच उंबरठा झाडांना पाणी वगैरे मारते आणि एकदम परत फुल असं प्रेशरने पाणी करून पार्किंगमधली जी काय माती असेल ना ती बाहेर काढते आणि त्यानंतर आपला जो अंगणातला परिसर आहे त्याच्यावर पाणी शिंपडत असते. प्रत्येकाच्या अंगणामध्ये सडा पडतो, सगळेजण पार्किंग धुतात, सगळेजण सडा मारतात, रांगोळी दारामध्ये असते सगळ्यांच्या. फक्त एवढंच काय होतं, जे आपलं घर आहे ते खाली आहे आणि आपल्या घराच्या समोरच्या एका साईडला ना खड्डा आहे, मग आपलं जे पाणी जातं आणि सगळ्यांचं म्हणजे एक एकट्याचंच नाही जातं, ते खड्ड्यामध्ये तिथं पाणी साठलं जातं. तर असं ताईंनो, त्यामुळे काय होतं ते दिसलं जातं पाणी, खड पाणी साठतं तिथं म्हणून. तर असो. आणि आता काय झालेलं आहे, उन्हाळा चालू झाला त्यामुळे ना उजडतं ताईंनो लवकर, आणि असं उजडलं ना ते मला आवडत नाही आहे. असं वाटतं उजडायच्या अगोदर आपली सगळी बाहेरची कामं आवरायला हवीत. थंडीच्या दिवसात बघा पावणे सात जरी वाजल्या ना तरी अंधारच असतो, आणि आता सहा वाज पावणे सहालाच उजडतं, सहाच नका काय बोलूच नका, साडेपाच पावणे सहापासून उजडायला सुरुवात होतं. तर असं बघा इकडे सगळं पार्किंग स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेतलं, झाडांना पण पाणी वगैरे मारलं. आणि आता यानंतर मग मी जाते आंघोळीला ताईंनो. तर मी पहिले काय करायचे, चार वाजता उठायचे, पण आता काय होतं कामाचा लोड जास्त आहे आणि चार वाजता उठणंच होत नाही. गजर असतो चारचा, पण बंद करून पुन्हा झोपते आणि पाचच्या गजरला उठत असते. इकडे बघा आंघोळ वगैरे झाली, किचनमधली पूजा झाली आणि इकडे तुळशीला पाणी घालायला आलेली आहे. तुळशीची पूजा, सूर्यदेवांची पूजा, फक्त घरातली पूजा ताईंनो आता बरेच म्हणजे झाले चार पाच दिवस झाले देवांची पूजाच नाही झालेली. आज म्हटलं होतं मंगळवारी देवांची पूजा करून घ्यावी, पण आजही नाही वेळ भेटला, आजही मी एक्स्ट्राची कामं काढलेली. मग गुरुवारीच आता मी ते गुरुवारी देवपूजा चांगली व्यवस्थित अशी करणार आहे. तर आता बाहेरची सगळी पूजा आवरून घेतली आणि मोगऱ्याला कळ्या बघू शकता तुम्ही, मोगऱ्याला इतका भरला आहे आणि कळ्यांनी काही विचारूच नका. आता जर तुम्हाला खूप कमी फुलं दिसत असली ना, एक चार आठ दिवसानंतर ना खूप सारे फुलं दिसणार आहेत मोगऱ्याच्या झाडाला, पण इतका सुगंध दरवळतो काही विचारूच नका. येणारे जाणारे एक तरी फुल तोडून नेतात. आणि बघा मी असं थोड्याशा ठेवलेले आहेत फुलं, सगळे असे फुलं काही मी तोडत नाही आहे. आणि ज जास्वंदीची फुलं मात्र बरे असतात ताई, आपल्या अख्ख्या कॉलनीतल्या म्हटलं तरी खूप सारे ताई नेतात देवाला व्हायला. आणि जास्वंदीची फुलं देवघरात वाहिली ना, देवघर अगदी खुलून उठून दिसतं, भरून दिसतं. तर मोगऱ्याची फुलं कमी आहेत ना, त्यामुळे एक दोन एक दोन सगळेजण नेतात. तरी असो मी सुद्धा थोडीशीच घेतलेली आहे, तुम्ही हातामध्ये माझ्या पाहतायच. पण आता इथून पुढे खूप फुलं लागणार आहेत मोगऱ्याला, तर कळ्यांनी खूप भरलं आहे. इकडे मी तुम्हाला ना नागवेलीचं पान दाखवत आहे, झाड दाखवत आहे, वेल वेल तर विड्याच्या पानांचा वेल असतो तो दाखवते. तर मस्त आलाय तो सुद्धा. आता इकडे बघा दरवाजासमोरच, दरवाजामध्ये जाताना म्हणजे आपण ज्यावेळेस घरामध्ये एंट्री करतो त्या तिथेच ना मी असा एक कुंड पाण्याने भरून, स्वच्छ पाण्याने भरून ठेवला आहे. सकाळी मोटर चालू केली की त्यातलं पाणी काढून हे फ्रेश पाणी भरत असते आणि त्याच्यामध्ये ते मोगऱ्याची फुलं ठेवलेले आहेत. येता जाता सुद्धा चौकटी आपल्या उंबरट्यावर चौकटीवर सुगंध दरवळत असतो. इकडे बघा देवाला दिवा पण लावून घेतला, फुलं पण वाहिली. देवाला दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि फुलं वाहिली तरी खूप छान प्रसन्न वाटतं घरामध्ये.
सगळे उठणारे उठले की देवापुढं जाऊन हात जोडत असतात. तर चला इकडे मी आलेली आहे आता किचनमध्ये नाश्त्याची तयारी ताईंनो. तर नाश्ता सांगते ताईंनो आज कशाचा बनवते, तर तुम्ही पाहतायच शिळ्या भाकरी आहेत, चपाती काय आहेत, भाकरी काय आहे, दोन्ही मिक्स केलेले आहेत आणि ओले तुकडे आहेत, ते काय वाळलेलं असं फारसं काही नाही आहे. तर आता त्याचं मी काय करते, बारीक असं पोहेसारखं चुरून घेते त्याला आणि त्यानंतर त्याला पाण्याचा थोडासा शिंतोडा देऊन थोड्या वेळ पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवते. ज्या पद्धतीने पोहे आपण करतो, पाण्याने भिजवतो एक दोन वेळा आणि बाजूला साईडला ठेवतो, त्याच पद्धतीने हे भाकरी ज्वारीची भाकरी होते त्यामुळे ती चपातीमध्ये मिक्स झाली. हे बघा थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला आणि झाकून ठेवून दिलेला आहे. कापडावरून झाकलं आणि एका बाजूला पाच ते दहा मिनटं ठेवून दिलं. तोपर्यंत कांदा, हिरवी मिरची वगैरे मी कट करून घेतलं. ज्या पद्धतीने आपण पोहे बनवतो त्याच पद्धतीने बनवायचं. मुलांनी खूप आवडीने हे तुकडे खाल्लेले. समीक्षाने तर अगदी ताट पुसून खाल्लेले, एकही त्याच्यामध्ये कण ठेवलेला नव्हता. तिला खूप आवडले होते, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच आवडले. असं ते शिळं बघायला गेलं नसतं आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर शिळं नकोच वाटतं खायला. गरम जेवढा काय स्वयंपाक असेल तेवढाच खावासा वाटतो आणि हल्ली आता जेवणही फारसं जात नाही आहे, खूप कडक उन्हाळा वाढलेला आहे. आता इकडे बघा तेलामध्ये खूप सारं म्हणजे थोडंसं जे एक्स्ट्राचं तेल घेतलेलं आहे, म्हणजे दोन चमचे असेल तर तेवढ्या तेलामध्ये मी शेंगदाणे टाकले, भाजून घेतले चांगले. त्यानंतर हिरवी मिरची, हिरवी मिरची तुम्हाला जास्त दिसत असेल तर कमी तिखटवाली पण टाकलेली आहे आणि तिखटवाली पण टाकलेली आहे. म्हटलं दोन्हीचा फ्लेवर आणि खायलाही खूप छान लागेल. तर इकडे बघा लगेच खूप सारा कांदा मी त्यामध्ये टाकून घेतला, जिरे मोहरी वगैरे छान अशी फोडणी घालून हे सगळं बघा परतून घेतलं. आणि त्यानंतर जे काही तुकडे मी आता चुरलेले होते ते मस्त असे पुन्हा एकदा सुटसुटीत मोकळे असे करून घेतले आणि त्यामध्ये टाकले, मिक्स करून घेतलेलं आहे. वरून को कोथिंबीर वगैरे असेल ना ते सुद्धा टाकू शकता. कढीपत्ता फोडणीमध्ये तेही घातल्याने ह्या तुकड्याला छान अशी चव येते. तर मी चपात्या काय करते, वाळवते आणि त्यानंतर पावभाजीचा मसाला टाकून ते सुद्धा तुकडे मुलं आवडीनं खातात. पण आज म्हटलं सारखं सारखं तेच तेच म्हणण्यापेक्षा म्हणजे देण्यापेक्षा हे असं काहीतरी करावं पो पोहेसारखं, म्हणजे खातील सगळेजण आवडीनं. तर मी सुद्धा हा नाश्ता केला, सगळ्यांनी आम्ही घरातल्यांनी हा नाश्ता केला आणि त्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला लागलेली आहे. आत्ताचं टायमिंग सांगते ताईंनो, साडेसात ते पावणे आठ हे टायमिंग झालेलं आहे. अगदी मी साडेनऊ वाजेपर्यंत हा स्वयंपाक करणार आहे. आज स्वयंपाक मी फारसा काही करणार नाही आहे, फक्त चपात्या बनवणार आहे आणि एक भाजी बनवणार आहे. जास्त असं दोन भाज्या वगैरे असं जास्त काय आज करत बसणार नाही. मुलांचे टिफिन नाही आहेत, काय नाही आहेत, एकच भाजी बनवते आणि त्यातलीच मग ते हे पण घेऊन जातील टिफिनला. तर चपात्या मात्र खूप साऱ्या करेल आणि मुलांसाठी मग दुपारी एक्स्ट्राची काहीतरी भाजी बनवेन, पण सध्या तर एकच बनवणार आहे. पण आता इकडे बघा पीठ चाळून घेतलं आणि पीठ मळून मळून घेत आहे. तर चपातीचं पीठ मग कमी असो जास्त असो मी खाली बसूनच मळत असते. तर पीठ मळून घेतलं आणि त्यानंतर इकडे बघा फ्लावर घेतलेला आहे, जो की काल दादांनी जे दिलेला होता तोच फ्लावर आहे. तर थोडासा खराब होता, मला म्हणजे असं त्याच्यामध्ये किडाळी वगैरे दिसत होती. तर चांगला असा बारीक असा म्हणजे बघून पाहून असा कट करून घेतला, थोडासा मोठा ठेवलेला आहे. तर एक गड्डा थोडासा खराब होता, एक गड्डा चांगला होता. जो खराब होता तो जरा घेतला पहिल्यांदा आणि जो चांगला होता तो ठेवून दिला. यानंतर इकडे बघा गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ आणि हळद टाकलेलं आहे. हळद आणि मीठ तुम्हाला तर माहितीच आहे, त्यामुळे काय होतं कीड जंतू अळी काय असेल ते नाहीशी होते. तर त्याच गरम पाण्यामध्ये ना हळद मिठाच्या फ्लावर टाकलेला आहे. तर उकळवून घेतलं पाणी आणि त्यानंतर तो फ्लावर मी दोन ते तीन वेळा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्या फ्लावरमध्ये आता बघा मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. तर त्यामध्ये लसूण अद्रक पेस्ट, हळदी पावडर थोडीशी टाकली, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि धना पावडर टाकली. त्याचबरोबर जिरे हातावर घेऊन थोडेसे क्रश करून टाकलेले आहेत आणि ढाबा स्टाईलमध्ये वापरला जाणारा सर्वात बेस्ट मसाला तो किचन किंग. तर किचन किंग मसाला एक चमचा टाकला आणि त्यानंतर घरी बनवलेला गरम मसालासुद्धा अर्धा एक चमचा टाकला. आणि त्याचबरोबर ही भाजी जी आपण बनवतो ना अगदी ढाबा स्टाईल फ्लावरची भाजी. तर आत्तापर्यंत जी रेसिपी तुम्ही कंटिन्यू पाहिली ती ढाबा स्टाईल फ्लावर भाजी बघा आहे. तर यामध्ये ना आपल्याला एक सिक्रेट पीठ टाकायचं आहे किंवा पदार्थ काही म्हणा, तर मी टाकलेलं आहे गव्हाचं पीठ. तुम्ही बेसन पीठही टाकू शकता, पण बेसन पिठापेक्षा ना गव्हाचं पीठ टाका, फ्लावर एकदम मस्त होतो, भाजी पण खूप छान लागते. आता हे सगळं टाकलेल्यानंतर ना सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ना आमचूर पावडर वगैरे सुद्धा यामध्ये याबरोबर टाकू शकता. सगळं असं मिक्स करून घेतलं, याला थोडा वेळ साईडला ठेवून देते. तोपर्यंत आपण भाजीची बाकीची जी काय तयारी आहे ती करून घ्यायची. तर इकडे बघा लगेच मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरीची चांगली फोडणी घातली, त्या त्याचबरोबर लसूण बारीक कट करून टाकलेला आहे. येते ना आता इथून पुढची जी काय भाजीची रेसिपी आहे ती माझ्या स्टाईलने किंवा माझ्या पद्धतीने जी आपली रेग्युलर आहे तशीच केलेली आहे. लसूण टाकला, हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर जो काय आपण मसाला लावून फ्लावर ठेवलेला होता तो टाकलेला आहे त्यामध्ये. तर इथे या ठिकाणी ना तुम्ही कांदा वगैरे दोन असे कांदे मोठ्या साईजचे बारीक कट करून टाकू शकता किंवा कांदा टोमॅटोची प्युरी किंवा जे काय आपण आपण एक ग्रेव्ही बनवून ठेवतो बघा मास्टर ग्रेव्ही, तर ती सुद्धा ग्रेव्ही यामध्ये वापरू शकता. तर ती सुद्धा ग्रेव्ही वापरून सुद्धा ही फ्लावरची भाजी खूप छान होते. तर त्यानंतर मिक्स करून घेतला आणि टाकलेला आहे टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरी बारीक करत असताना त्यामध्ये ना कोथिंबीर, आलं, लसूण आणि पांढरे तीळ वगैरे टाकून बारीक करून घ्यायची. ती टोमॅटोची प्युरी ह्यामध्ये टाकलेली आहे. मिक्स करून घेतलं. घरचा काळा मसाला आहे तो टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि ओतायचं आहे गरम पाणी. मस्त अशी आपली ढाबा स्टाईल फ्लावरची भाजी तयार होते. अशा पद्धतीने आज मी एकच भाजी बन बनवलेली, त्याच्यामुळे या भाजीवर होऊन गेलं. तर त्याचबरोबर सकाळीसुद्धा पोटभर नाश्ता झालेला होता. तर चला असं इकडे बघा पाणी ओतलं, भाजीचा रंग बघू शकता खूप मस्त आलेला होता. काश्मीरी लाल मिरची पावडर मी दोन्ही ठिकाणी वापरली होती, त्यामुळे आपला घरचा काळा साठवणीचा मसाला जो आहे तो मी एकच चमचा टाकलेला होता, त्यामुळे भाजी आपली तिखट होणार नाही, फक्त रंग भाजीला खूप छान दिसतोय. तर ती काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे त्यामुळे दिसत आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून द्यायची. मस्तपैकी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर याला आता आपण शिजवून घेऊया दहा मिनटं. दहा ते पंधरा मिनिटामध्ये बारीक गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची, अर्धवट झाकण ठेवायचं.
विकतचा गहू आणलाय ताईंनो, आता हा गहू वाळा टाकायचा. दोन ठिकाणी आणले. उठाव.
उठा लवकर. हे मॅडम जावा तिथलं स्लॅबवर टाका गहू वाळायला. अगं तू कितवीला गेली काल सांगितलं नाही.
चौथीला.
ती चौथीला गेली ताईंनो. कालच्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलं. दादाच कितवीला गेला तेवढं सांगितलं आणि समीक्षा कितवीला गेली ते सांगायचं राहिलं. आज तिचे केस कापणार आहे संध्याकाळी. ताईंनो मी चपाती बनवते. पीठ लागलं केसांना?
नाही.
नाही.
तर इकडे बघा ह्या माझ्या चपात्या चालू आहेत. मी बनवत होते चपात्या. मध्येच मी त्यांना जाऊन सांगितलं, चला म्हटलं ह्या गहू आहे तेवढा वरती टाकून या. आताचं टायमिंग सांगते, नऊ वाजलेल्या होत्या आणि मग नऊ वाजल्या पुढं चांगलं कडक ऊन पडायला सुरुवात होते. तर हा गहू म्हटलं वरती टाकून या स्लॅबवरती वाळायला. तर हा विकतचा साठ किलो गहू आणलेला आहे, एक गोणी तीस किलोची आहे. तर हा साठ किलो गहू म्हटलं चला तर वरती टाकून या वाळायला, म्हणजे दोन दिवसाचं हे कडक ऊन देणार आहे. पावसाच्या आधी किंवा पावसाळा येण्याआधी हे सगळं धान्य जे आहे बघा चार पाच महिन्याचं तरी साठवून ठेवायला हवं. आणि ते साठवून ठेवायचं म्हणजे नीटनेटकं निवडून ऊन देऊन वगैरे ठेवावं लागतं. परत पावसाळ्यात काय होतं, इकडं पळ तिकडं पळ किंवा जे काही घरात धान्य आहे त्यालासुद्धा मग कीड अळी वगैरे लागू शकते. त्यामुळे हे सगळं जे कामं आहेत ना ते पावसाळ्याच्या अगोदर करायला पाहिजेत किंवा केली पाहिजेत. तर आता इकडे बघा ते गहू अजून टाकलेलेच नाही आहेत त्यांनी, ते दोघं जण अजून तसेच बसलेले आहेत. दादा मात्र गेलेला आहे केस कापायला सकाळी. आणि मी घेतलेला आहे बघा बाजरी निवडायला. तर बाजरीसुद्धा म्हटलं जरासं पाकडून वगैरे नीटनेटकं ठेवावी, त्याच्यातले धूळ कचरा वगैरे जो काय आहे मोठे मोठे खडे कचरा वगैरे काढून व्यवस्थित असा भरून ठेवावा. बाजरी चांगली वाळलेली आहे, दोन दिवसाचं बाजरीला ऊन मिळालेलं आहे. बाकी मग गहू वगैरे निवडायची काही गरज नाही आहे, ना चाळायची गरज काहीच नाही आहे. फक्त त्याला ऊन द्यायचं आणि पुन्हा हे असं पिशव्यांमध्ये भरून ते खाली आणायचं आहे. फक्त बाजरी जी आहे ती घरची आहे आणि खूप बारीक आहे, त्यामुळे त्याला निवडायलाच म्हणजे असं पकडायला खूप वेळ लागत आहे, वेळ लागला मला. मी हे बाजरीचं निवडायला जे काम घेतलेलं होतं ते साडेनऊ वाजता सकाळी घेतलेलं होतं. साडेनऊपर्यंत माझं किचनमधला स्वयंपाक वगैरे झालेला होता. भांडे कपडे तसेच बाकी आहे, पण म्हटलं सकाळ सकाळ हे काम करून घ्यावं. नंतर काय होतं, ऊन होतं खूप सारं आणि ते उन्हाने काय होतं आपल्याला गरम होतं आणि ही बाजरीमध्ये ना कूस असते ताईंनो, मग ते कूस आहे ना ते अंगावर उडले जाते आणि ती खाज सुटते. त्यामुळे म्हटलं सकाळच्या वेळेमध्येच हे आवरून घ्यावं काम आणि त्यानंतर आपली घरातली जी कामं आहेत ती पाण्यातली म्हणजे भांडे घासणं कपडे धुणं ते करता येतील. तर बाजरीमध्ये ना बारीक अशी रेती आहे, कूस आहे, धूळ आहे, त्याचबरोबर अशी बारीक बाजरीसुद्धा असते अशी किचकट. तर ती तर ह्या बाजरीला काय करावं लागत आहे ताईंनो, अगदी सडकून अशी पाकडावी लागत आहे. तुम्ही बघतायच आता इथं मी कशा पद्धतीनं पाकडते, फक्त अशाच पद्धतीनं पाकडली जोर देऊन म्हणजे असं जोरात जोरात. आणि ती बारीक पुढं जी बाजरी पडलेली आहे ना ती एकदम अशी किचकट बाजरी आहे, अगदी ती अर्धा किलोसुद्धा नसेल पडली, तुम्हाला दिसत असेल खूप सारी पडलेली, पण अर्धा किलोच्या हिशोबाने सुद्धा नव्हती ती बाजरी मी जमा केल्यानंतर. तर सगळी बाजरी मी अशा पद्धतीने सगळी पाकडून घेतली, त्यातला मोठे मोठे खडे केर कचरा सगळा असा काढून घेतला आणि तीस किलो बाजरी आहे.
बाजरी आहे ती निवडून घेतलेली आहे. आता दळण करताना ताईंनो काही टेन्शन नाही आहे, फक्त इकडून तिकडून एखादा खडा बघायचा, थोडीशी घोळायची आणि दळण करायचं आहे. पटकन होणार आहे दळण. पण आज मात्र माझे दोन तास गेलेले होते, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, साडे अकरा वाजेपर्यंत मी ही बाजरी निवडत होते ताईंनो. त्यानंतर मग जेवण, कपडे, भांडे हे सगळं केलेलं आहे. बघा माझी बाजरी निवडून झाली आणि त्यानंतर ह्या दोघांनी काय केलेलं आहे, हे गहूवरती आणून टाकलेले आहेत. खूप बडबड बडबड केली, थोडंसं बडबड करावी लागते एखादं काम जर करून घ्यायचं असलं तर, किंवा गोड बोलावं लागतं ताईंनो, तर ते काम करतात. गोड बोलून काय ज म्हणजे केलं नाही ते सकाळी काम नऊ वाजता, तर नंतर मला अकरा वाजता थोडीशी बडबड करावी लागली आणि ते त्यानंतर त्यांनी गहू हे वरती आणून टाकलेले आहेत. गहूवरती वाळ्या टाकायचं म्हणलं की पक्षी येऊन बसतात, तर गहू वाळ्या टाकले ना त्याच्यावरती मी आरसा ठेवलेला होता थोड्या वेळानंतर, आता तुम्हाला नाही येते दाखवायला, पण मी थोड्या वेळानंतर आरसा ठेवलेला, त्यामुळे ते पक्षी येत नाही आहेत, कबूतर वगैरे. तरी ते मी हे गहू टेरेसला आहे असे खाली स्लॅबवर पसरवलेले आहेत. तर हे सगळं धान्यांचं काम झालं, निवडणं वाळवणं. तर त्यानंतर मग कपडे लगोलग धुवून घेतले. टायमिंग होता साडेबारा म्हणजे वाजायच्या आत, तर मग कपडे वगैरे धुवून घेतले तोपर्यंत ते पण वाळायला टाकले आणि त्यानंतर जेवण करून घेतलं. तर लगेच मग भांडे घासायला घेतलेले आहेत. जेवण झालं की पटकन असे भांडे घासले तर बरं, नाहीतर जेवण केलं आणि थोडंसं असं म्हटलं आपण की सकाळी आज खूपच काम केलं आहे, कंटाळा आला आहे, राहू दे हे भांडे, मग हे राहून दिले ना भांडे ताईनं पाच वाजेपर्यंत पडले असते ताईनं. म्हणून पटकन असे ओल्या म्हणजे भांडे आहेत तोपर्यंत घासून घेतले आणि लगोलच किचन ओट्यावरून सुद्धा हात मारून घेतलेला आहे. बघू शकता अगदीच एक ग्लास दोन ग्लास पाणी मारून शिंपडून ते पटकन असं घासणी फिरवून त्याच्यावरून घेतलेलं आहे. जरा असं पाणी मारून थोडंसं घेतलं का नाही किचन ओटा की छान क्लीन वाटतो, नाहीतर मग थोडंसं कपड कापडाने पुसणं की थोडंसं वेगळा दिसतो, पण ओल्या कापडाने डेटॉलचा स्प्रे वगैरे मारला तरी होतो. पण काय होतं त्याने खूप असं टाईलवरती आता तडका वगैरे देते ना, भाजी रेसिपी वगैरे मी शेअर करत असते ना, त्यामुळे ते टाईल आणि किचन ओटा गॅस एवढी खूप खराब होते. तर एरवी आपला साधा स्वयंपाक असला की एवढा असं खराब होत नाही आहे. या कामाला थोडासा वेळ लागतो, पण काम मात्र व्यवस्थित नीटनेटकं क्लीन होतं, कारण की जे आपल्या हातामध्ये कापड आहे त्या कापडानेच आपण इतर भांड्यासुद्धा पुसून घेऊ शकतो. जसं की तेलाची किटली असेल, साखरेचा डब्बा, चहा पावडरचा डब्बा, त्याचबरोबर इतर डाळीच्या भरण्या असतील, मसाल्याचा डब्बा असेल, ते सुद्धा लगोलग हात मारून घे घेऊ शकतो किंवा खिडकीमधून सुद्धा लगेच कपडा मारून घेऊ शकतो. त्यामुळे सुद्धा आपलं काय होतं, किचन नेहमी क्लीन नीटनेटकं टापटीप राहतं. तर आता इकडे बघा हॉलमध्ये मात्र खूप सारा कचरा आज मुलांनी केलेला होता. मी आज जरा जास्त वेळ बाहेरच होते, बघितलं तुम्ही बाजरी निवडायला मला दोन तास गेलेले होते, त्यामुळे घरामध्ये बाजरी पण, धूळ पण, माती पण तितकीच आणि पायाची घाण, ठसे उमटलेले खूप सारे आज फरशी घाण झालेली होती. इकडे बघितलं का मुलांची कशी मज्जा चालू आहे. एकाने घेतलाय मोबाईल, एक जरा वेळ झोपलंय, टी व्ही चालू आहे आणि मोबाईल हातात आणि टी व्ही पण चालू असतो, असं चालू असतं ताईंनो. तर असं आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि गरमही खूप होते, फॅन तर कंटिन्यू चोवीस तास चालूच असतो.
तर असो, आणि जोपर्यंत झाडू मार मारतोय तोपर्यंत फॅन जर बंद केला म्हणजे करावाच लागतो, पण एवढा घाम येतो ना ताईनो, खरंच खूप त्यावेळेस गरम होतं, पण नाही इलाज असतो, झाडू मारताना फॅन हा बंदच करावा लागतो. तर त्यानंतर बघा सगळं ग- घर जे आहे ते सगळं झाडू मारून घेतलं, पहिला केर काढून घेतला आणि त्यानंतर फरशी पुसून घेते. पहिलं मला आत्ता फरशी पुसावी लागणार आहे. फरशीच्या म- फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये ना मी थोडंसं डेटॉल वगैरे टाकलेलं आहे, तर त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ना एक छान असा सुगंध पण घरामध्ये वेगळाच येतो. एका दिवशी डेटॉल वापरायचं, एका दिवशी लायझॉल वापरायचं, त्यामुळे छान वाटतं. तर आता मी आज डेटॉल टाकलेलं आहे, जे काही डेटॉलचं पाणी केलेलं होतं ते, तर म्हटलं त्यानेच आज फरशी छान अशी पुसून घ्यावी. आणि टेबलवर सुद्धा बघा धूळ खूप सारी साठलेली होती, तर तीसुद्धा पुसून घेतली. आणि आता समीक्षाला लावलेलं आहे वरती टेरेसवरती, जा म्हटलं जरा कबूतर वगैरे पक्षी बसलेले आहेत का ते पाहून ये. आणि मी इकडे फरशी पुसत आहे ताईंनो. तर आज घरातली कामं आवरायला आज खूप वेळ गेलेला होता, दोन अडीच वाजलेल्या होत्या. तर असं ताईंनो आजच्या व्हिडिओचा करणार आहे इथेच एंड. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक केल्याशिवाय ताईनं जाऊ नका. व्हिडिओ पाहता पण लाईक करायचं विसरून राहून जातं, तर थोडं लाईक करा. आणि चॅनलला सबस्क्राईब कोणी अजून केलं नसेल तर प्लीज ताईनो सबस्क्राईब तेवढं करा, बटन दाबा सबस्क्राईबचं. रोज आपले डेली व्हिडिओ येत असतात. तर चला बाय बाय.